मानकापूर गावात अनेक जण यंत्रमाग कारखान्यात काम करून आपला उदरनिर्वाह करतायत. दरम्यान शुक्रवारी रात्री गावातील एका गुप्त ठिकाणी मानकापुरातील यंत्रमाग कामगारांचे आधारस्तंभ सर्जेराव कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली कामगारांची बैठक झाली असून या बैठकीला अंदाजे 100 ते 150 कामगार उपस्थित होते. सर्व कामगारांनी आपापल्या व्यथा मांडून गावातील कारखानदारांच्या मनमानीला आळा बसवण्याची मागणी केली. मानकापुरातील कारखानदार थकीत लाईट बिल रद्द व्हावं या मागणीसाठी वारंवार कारखाने बंद ठेवून आंदोलनाच्या नावाखाली बेंगलोर, बेळगाव, चिकोडी, निपाणी इत्यादी ठिकाणी जात असतात. जात असताना गावातील सर्व कारखाने बंद ठेवण्याचे आदेश देतात. मात्र हे कारखाने बंद ठेवत असताना कामगार वर्गाचा विचार केला जात नाही. कामगार घरचा बाजार कसा भरणार, छोटे मोठे आठवड्याचे महिन्याचे हप्ते असतात, ते हप्ते कसे भरणार, अशा गोष्टींचा कारखानदारानं कधीही विचार केला नाही. मात्र कामगाराने कधीही तक्रार न करता निमूटपणानं सहन केलं. मात्र आता आमच्या सहनशक्तीचा कडेलोट झाला असून आता आम्ही कामगार लोक कारखाने बंद ठेवू देणार नाही असा सज्जड इशारा बैठकीला आलेल्या अनेक कामगार वर्गानं कारखानदारांना दिला असून येथून पुढे कारखाने बंद ठेवू नयेत असा पवित्रा घेतला असून भविष्यात मानकापूरमध्ये यंत्रमाग कामगारांची संघटना स्थापन झाली तर वावगं ठरणार नाही असं चित्र सध्या स्पष्ट झालं आहे. मराठी S न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.